फडणवीसांनी नाकारला आपल्या प्रिय आमदाराचा पुष्पगुच्छ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिनांक 29 मार्च रोजी सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. मुंबईहून सकाळी 10:30ला सोलापूरच्या विमानतळावर उतरलेले मुख्यमंत्री फडणवीस यांचे प्रशासनाच्या वतीने सोलापूरच्या अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी स्वागत केले. विमानातून खाली उतरलेल्या फडणवीसांचे माजी खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी गुलाबपुष्प देऊन प्रथम स्वागत केले. त्यानंतर अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी पुष्पगुच्छ पुढे केला. मात्र मुख्यमंत्र्यांनी आपल्या प्रिय आमदाराचा तो पुष्पगुच्छ स्वीकारण्यास नकार दिला. त्यानंतर स्वागतासाठी उभे असलेल्या कल्याण शेट्टी यांनी हातातील पुष्पगुच्छ फडणवीसांना देऊ केला. मात्र फडणवीसांनी यांनी पुष्पगुच्छ स्वीकारण्यास स्पष्ट शब्दात नकार दिला. त्यामुळे आमदार कल्याण शेट्टी यांचा चेहरा पडला. मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना स्वागतासाठी पुष्पगुच्छ आणू नये असे आवाहन केले होते. खुद्द नागपुरात गेल्यानंतरही फडणवीसांनी पुष्पगुच्छ स्वीकारले नव्हते. त्याऐवजी स्वागतासाठी एक गुलाब पुष्प आणावे असे फडणवीसांनी सांगितले होते. त्यामुळेच सोलापूरच्या विमानतळावरही आपल्या प्रिय आमदाराचा पुष्पगुच्छ स्वीकारण्यास फडणवीसांनी नकार दिला. त्या पुष्पगुच्छातील एक फूल स्वीकारून फडणवीसांनी कल्याण शेट्टी यांच्या स्वागताचा स्वीकार केला. विशेष म्हणजे स्वागतासाठी आलेल्या बहुतांश नेत्यांनीही एक गुलाबपुष्प आणले होते. काहींनी पुस्तक आणले होते. विशेष म्हणजे नव्याने आमदार झालेले देवेंद्र कोठे यांनीही स्वागतासाठी एकमेव गुलाबपुष्पच आणले होते. त्यामुळे कल्याण शेट्टी यांचा पुष्पगुच्छ नाकारल्याची एकच चर्चा सोलापूरमध्ये सुरू आहे.